नमस्कार. गटविकास अधिकारी श्री प्रकाश लालासाहेब पोळ यांनी तयार केलेल्या या माहितीपूर्ण सादरीकरणात आपलं स्वागत आहे. आज आपण श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेबद्दलची सगळी आवश्यक माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
चला, सुरुवात एका महत्त्वाच्या प्रश्नानं करूया. आपल्या घरात किंवा ओळखीत कोणी 65 वर्षांपेक्षा जास्त वयाची व्यक्ती आहे का?
जर याचं उत्तर हो असेल, तर ही माहिती खूपच महत्त्वाची आहे, कारण त्यांना दरमहा 1500 रुपयांची पेन्शन मिळू शकते. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, दर महिन्याला तब्बल 1500 रुपये.
ही एक खूप चांगली सरकारी योजना आहे, पण दुर्दैवानं अनेक गरजू लोकांपर्यंत याची माहितीच पोहोचलेली नाहीये. आणि म्हणूनच या योजनेची सगळी स्पष्ट आणि नेमकी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हाच आमचा उद्देश आहे.
तर मग या योजनेला पूर्णपणे समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी योजनेची ओळख, मग पात्रतेचे सोपे निकष, त्यानंतर मिळणारी आर्थिक मदत, लागणारी कागदपत्र आणि शेवटी काही महत्त्वाचे नियम आणि सूचना. चला तर मग सुरू करूया.
पहिला भाग आहे योजनेची ओळख आणि तिचा उद्देश. या योजनेचा मुख्य हेतू आपल्या समाजातल्या वृद्ध आणि गरजू नागरिकांना एक आर्थिक आधार देणं हा आहे, जेणेकरून ते सन्मानाने आपलं जीवन जगू शकतील.
तर ही योजना आहे तरी काय? या योजनेचं नाव आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबवली जाते आणि यातून पात्र ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला एक ठराविक पेन्शन दिली जाते.
चला, आता दुसऱ्या भागाकडे वळूया. पात्रतेचे सोपे निकष, म्हणजे नेमकं कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतं? तर बघा, यासाठी मुख्यत्वे तीन महत्त्वाच्या अटी आहेत. यातली पहिली अट आहे निवासाची. जो कोणी अर्ज करत आहे ती व्यक्ती किमान 15 वर्षांपासून महाराष्ट्राची रहिवासी असणं गरजेचं आहे.
दुसरी अट, आणि ही खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे वयाची. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचं वय 65 वर्षे किंवा त्याहून जास्त असायला हवं.
आणि तिसरी अट त्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल आहे. इथे दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांचं कुटुंब दारिद्र्य रेषेखालील यादीत म्हणजे BPL लिस्टमध्ये पाहिजे किंवा त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे ठरवून दिलेलं आहे त्या मर्यादेच्या आत असावं.
आता ही उत्पन्नाची मर्यादा नीट समजून घेऊया, कारण यात दोन गट आहेत. दिव्यांग लाभार्थी सोडल्यास इतर सगळ्यांसाठी कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे 21,000 रुपये. पण जर लाभार्थी दिव्यांग असेल तर त्यांच्यासाठी ही मर्यादा वाढवून 50,000 रुपये इतकी ठेवण्यात आली आहे.
ओके, आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग, म्हणजे दरमहा मिळणारी आर्थिक मदत. हे 1500 रुपये नेमके कसे मिळतात ते आता आपण सविस्तरपणे पाहूया.
तर या योजनेनुसार जे लाभार्थी पात्र ठरतात त्यांना दर महिन्याला एकूण ₹1500 मिळतात आणि ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होते.
विशेषतः दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांसाठी ही रक्कम दोन योजनांमधून एकत्र येते. 65 ते 79 या वयोगटातल्या लाभार्थ्यांना केंद्राच्या इंदिरा गांधी योजनेतून ₹200 आणि राज्याच्या श्रावणबाळ योजनेतून ₹1300 मिळतात. आणि जे 80 वर्षांपेक्षा जास्त वयाचे आहेत त्यांना केंद्राकडून ₹500 आणि राज्याकडून ₹1000 मिळतात. दोन्ही मिळून होतात बरोबर ₹1500.
चला, आता पुढचा टप्पा, आवश्यक कागदपत्रे. बघा, कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी योग्य कागदपत्र जमा करणं खूप महत्त्वाचं असतं. तर मग अर्ज करताना नक्की काय काय लागेल याची यादी पाहूया.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे वयाचा पुरावा. इथे अनेक पर्याय आहेत आणि यातला कोणताही एक पुरावा चालतो, जसं की ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड किंवा मतदार यादीवर असलेलं वय किंवा आधार कार्ड. आणि समजा यातलं काहीच नसेल तर मग शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याकडून वयाचा दाखलासुद्धा चालतो. पण हो, एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, या वैद्यकीय प्रमाणपत्रावर डॉक्टरचं नाव आणि त्यांचा नोंदणी क्रमांक असणं बंधनकारक आहे.
वयाच्या पुराव्यासोबतच इतरही काही कागदपत्र लागतील, जसं की तहसीलदाराने दिलेला उत्पन्नाचा दाखला किंवा BPL यादीत नाव असल्याचा उतारा, रहिवासी असल्याचा दाखला, योजनेचा जो ठरलेला अर्ज आहे तो, आणि सोबत आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि बँक पासबुकची एक प्रत. आणि हो, अर्जदाराचा एक फोटोही लागतो.
आणि आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. काही इतर महत्त्वाचे नियम आणि सूचना. अर्ज करताना किंवा योजनेचा लाभ घेताना या गोष्टी लक्षात ठेवल्या तर खूप सोपं जाईल.
हा नियम खूप खूप महत्त्वाचा आहे. जर एखादी व्यक्ती शासनाच्या इतर कुठल्याही योजनेतून दर महिन्याला आर्थिक लाभ म्हणजे पेन्शन वगैरे घेत असेल तर ती व्यक्ती या श्रावणबाळ योजनेसाठी पात्र ठरणार नाही. हा नियम स्पष्टपणे लक्षात ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जे लोक आधीपासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना काय करायचं? तर काहीच नाही. त्यांचं वय 65 वर्ष पूर्ण झालं की त्यांना आपोआप या श्रावणबाळ योजनेत घेतलं जातं. त्यासाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. ही एक छोटी पण कामाची टीप आहे. अर्ज भरताना त्यातली सगळी माहिती दोनदा तपासा आणि जी काही कागदपत्र तुम्ही जोडणार आहात त्यांच्या कॉपीज एकदम स्पष्ट आणि वाचता येण्यासारख्या आहेत ना हे नक्की बघा, कारण छोट्या चुकांमुळे कधीकधी अर्ज मागे येऊ शकतो. सगळं झालं, पण आता प्रश्न उरतो की अर्ज जमा कुठे करायचा? तर यासाठी तुम्ही तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयात किंवा जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन अर्ज जमा करू शकता.
आता एक क्षण विचार करूया, ही जी सगळी माहिती आपण पाहिली ती आपल्या आजूबाजूच्या, आपल्या समाजातल्या एखाद्या वृद्ध व्यक्तीला त्यांचा आर्थिक सन्मान मिळवून देण्यासाठी मदत करू शकते का?
याचं उत्तर नक्कीच हो आहे. आणि म्हणूनच MahaTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चला, आपण मिळून प्रयत्न करूया, जेणेकरून प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकाला त्यांचा हक्क मिळेल. धन्यवाद.